नमस्कार, kitchen house रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण संक्रांती स्पेशल लाडू बनवत आहे. तर पाहूया ते कसं बनवतं. तर अगोदर जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपण संक्रांत स्पेशल लाडू बनवत आहे तीळ आणि गुळापासून, आणि ही शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे आपण एक वाटी हे घेतलेलं आहे तीळ, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे आपण सर्वात अगोदर शेंगदाणे छान असे भाजून घेऊयात. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण गॅसही चालू करून घेऊया. इथे मी शेंगदाणे गॅस फास्ट करून भाजत आहे. तुम्हाला जर जसं जमल तसं तुम्ही करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहे. हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्यावरचं साल्ट काढून घेणार आहे आपलं हे थंड झाल्यावरती. तोपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊया. तीळ छान अशी चटचट होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, जास्तही आपल्याला करपवायची नाही. तीळ आपण स्लो गॅसवरती भाजून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली तीळ अशी तडतडत आहे, हलकीशी भाजलेली आहे. अजून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला गॅस हे करायचा आहे मीडियम. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली हलकीशी तीळ भाजून झालेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहे.
त्यानंतर इथे आपण गूळ टाकून घेणार आहे. त्या अगोदर इथे आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर टाकायचं नसेल तरी काय हरकत नाही. इथे मी एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे, एकदम साध छान असं. त्यानंतर इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ छान असं आपल्याला विरघळून घ्यायचा आहे तुपामध्ये. गॅस स्लो ठेवायचा आहे. गूळ आपलं छान असं मेल्ट होईपर्यंत आपण इथे शेंगदाण्याचं साल्ट काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळही छान असं आपलं मेल्ट झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपण साल्टही काढून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. ते थोडं थोडं असं हे खल्लूमध्ये टाकून आपल्याला असं मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे, एकदम छान असं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपण सर्वात अगोदर तीळ टाकून घेणार आहे. तीळ छान असे मिक्स करायचं. त्यानंतर इथे आपण शेंगदाणे टाकून घेणार आहे. दोन्हीही छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम लाडू छान असे होतात. जितके आपण बाहेरून विकत आणतो त्यापेक्षाही घरामध्ये बनवलं तर एकदम जास्ती बनतात, एकदम कमी पैशामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आम्हाला कमेंट करून. बाहेरून विकतचे घ्यायचे म्हणल्यावर आपल्याला परवडत नाहीत, एकदम महाग पण असतात आणि एकदम कमी भेटतात. त्यामुळे आपण जेवढे घरामध्ये बनवू तेवढे जास्तीही बनतात आणि सर्वजण खाऊ शकतात घरामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं इथे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तूप टाकल्यामुळे एकदम छान असं सुगंध सुटलेला आहे. तूप टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तरीही चालेल. तर इथे आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने असं हे सर्व काढून घ्यायचं.
तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर त्या अगोदर इथे आपण तूप लावून घ्यायचं आहे. छान असे हाताने पसरवून घ्यायचं आहे प्लेटला, जेणेकरून आपल्याला ते मिश्रण टाकल्यानंतर चिकटणार नाही खाली. तर आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडंसं आपलं मिश्रण गरम गरम आहे, तर इथे आपण थोडंसं हलक्या हाताने असं थंड करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते हलक्याशा हाताने आपण इथे पाणी लावून थोडं थोडं छान असे लाडू बनवून घेणार आहे. जितके आपण गरम गरम बनवू तितके आपले छान असे आकार येतो लाडूला. आणि तुम्ही संक्रांत छानपैकी बनवू शकता घरच्या घरी छान असे लाडू बनवून. तर इथे बघू शकता आपला इकडे पहिला लाडू तयार झालेला आहे. तर इथे आपण अशाच प्रकारचे सर्व बनवून घेणार आहे. एकदम छान असे तूप टाकल्यामुळे एकदम आपले लाडू इझिली होतात आणि हातालाही चिटकत नाही, एकदम मस्त असे. तर इथे आपण सर्व अशाच प्रकारे बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले छान असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. इथे किमान आपले 50 लाडू झालेले आहेत, 50च्या वरी झालेले आहेत. एकदम घरच्या घरी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये तुम्ही बनवू शकता आणि मकर संक्रांती छान अशी सेलिब्रेट करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.